नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे ही एकत्र येऊ शकतात, शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांचे विधान. युतीच्या चर्चांना उधाण, गाड्या बंगले असणाऱ्यांसाठी ही योजना नाही, छगन भुजबळ यांचे लाडकी बहीण योजनेवर वक्तव्य. कोल्हापुरात ठाकरे गटाच्या निर्धार मेळाव्यात विनायक राऊतांचा हल्लाबोल, म्हणाले देवाभाऊ म्हणतात शक्तीपीठ महामार्ग करून दाखवणार, पण आम्ही म्हणतो गाडून दाखवणार. आणि कृषी मंत्र्याचा रमी खेळताना व्हिडिओ व्हायरल, मंत्री प्रताप सरनाईकांकडून पाठराखण, म्हणाले शाहरुख आमिर खानही खेळतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक वीस जुलै रोजी बीड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यातून धनंजय मुंडे यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. पाहुयात यावेळी धनंजय मुंडे नेमकं काय बोलले ते.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय, न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. दोनशे दिवस न बोलता काढले आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कुणी केली, भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं आहे, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत एक ठिणगी आत लागली उजळायाला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना, एक व्यक्ती, एक जिल्हा, एक माती, एक मतदारसंघ अशा पद्धतीने बदनामी केली, त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता. आज अनेक दिवसानंतर तटकरे साहेबांचं आगमन या जिल्ह्यात झालंय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांचं या बीड जिल्ह्याच्या पावन आणि पवित्र मातीत मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या अपेक्षेने ते इथं आलेत त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया हा विश्वास त्यांना देऊ.
काल शनिवार दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथून जवळच असलेल्या मौजे रिधोरी येथे श्री अमर तौर यांच्या रुद्रेश्वर गोशाळेचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी बीड येथे एका रात्रीतून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक उभारणारे गोरक्षक तथा सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील भैया वरपे पाटील, उद्योजक निखिल भैया मस्के, जागर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष किसन पाटील चव्हाण, जीवनदायी ब्लड बँक बीडचे संचालक दत्ता आघाव, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री अरुण इंगळे, सरपंच सुनील तौर, सरपंच गोपाळ तौर, युवा नेते तुषार मस्के, शिवराज गायकवाड, रमेश नाटकर, जागर प्रतिष्ठान समन्वयक अशोक आगे, एकनाथ माने व रिधोरी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिधोरीसारख्या ग्रामीण भागात अमर तौर यांनी गोशाळा चालू केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बीड जिल्ह्यात सैराट चित्रपटाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती झाली असून गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील गंगावाडी येथील एकवीस वर्षीय तरुणावर प्रेम प्रकरणातून पाच जणांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शिवम काशीनाथ चिकणे राहणार गंगावाडी असे मृत तरुणाचे नाव असून तो माजलगाव येथे इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. गावातीलच एका मुलीसोबत त्याचे प्रेमसंबंध होते. त्याच्या प्रेयसीने घरी कोणीच नसल्याचे सांगत शिवमला घरी बोलावले होते. त्यावेळी अचानक तिचे नातेवाईक शिवम गणेश यादव व सत्यम मांगले त्या ठिकाणी आले. त्यांच्यात किरकोळ वाद झाल्यानंतर गावकऱ्यांनी मध्यस्थी करून तो वाद मिटवला. परंतु त्यानंतर गंगावाडी ते तलवाडा रस्त्यावर शिवम हा दुचाकीवरून जात असताना त्याला अडवून जबर मारहाण करण्यात आली. शिवम गणेश यादव, सत्यम मांगले, राजाभाऊ यादव, गणेश यादव आणि ईश्वर यादव या पाच जणांनी लाट्या काठ्याने आणि हातापायाने जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी अवस्थेत शिवम चिकणे याला छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा काल शनिवारी मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी शिवम गणेश यादव, सत्यम छगन मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ उत्तम यादव, ईश्वर गोवर्धन यादव सर्व राहणार गंगावाडी यांच्या विरोधात फिर्यादी काशीनाथ त्रिंबक चिकणे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून A P I Manoj Nilangekar यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास P S I Swapnil Koli हे करत आहेत. आत्तापर्यंत तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून मुलीच्या वडिलांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी Shri Neeraj Rajguru, A P I Manoj Nilangekar, P S I Kailas Annadas आणि बीड एल सी बीची टीम पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाली व पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला, तर इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. परभणी जिल्ह्यातील झिरोफाटा येथील हायटेक रेसिडेन्सी या बहुचर्चित व वादग्रस्त निवासी शाळेचा संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून अकरा दिवस उलटले तरीही अद्याप ते बेपत्ताच आहेत. पोलिसांच्या नऊ पथकांना या दाम्पत्याबाबत अद्यापपर्यंत हिंटसुद्धा मिळेनाशी झाली आहे. त्यामुळे हे गेले कुठे, पैशाच्या जीवावर यांनी पोलिसांना मॅनेज तर केले नाही ना, अशी शंका उकळद येथील ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. उकळद येथील हबप जगन्नाथ महाराज हेंगडे हे आपल्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीचा टीसी काढण्याकरिता झिरोफाटा येथे हायटेक निवासी शाळेत दिनांक दहा जुलै रोजी गेले होते. त्यावेळी त्या वादग्रस्त शाळेचे संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण आणि त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी हेंगडे यांना टीसी देण्यास स्पष्ट नकार देत तुम्हीच राहिलेले पैसे भरा असे सांगून शिवीगाळ करत अमानुष मारहाण केली. या मारहाणीत हेंगडे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी चव्हाण दाम्पत्याविरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु त्या घटनेपासून चव्हाण दाम्पत्य हे बेपत्ता झाले असून आज दहा दिवस उलटले तरीही अद्यापर्यंत ते पूर्णा पोलिसांच्या नऊ पथकांना शोधूनही सापडले नाहीत किंवा या दाम्पत्याबाबत या पथकांना हिंटसुद्धा मिळाली नाही. दरम्यान पोलिसांच्या पथकांनी नांदेड, छत्रपती संभाजीनगरसह अन्य ठिकाणच्या विमानतळावर देखील चौकशी केली अशी माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी अन्यत्रही तपासणी सुरू केली आहे. दरम्यान सदरील संस्था चालक हा गडगंज श्रीमंत असल्याने त्याने आपल्या संपत्तीच्या जीवावर पोलिसांना मॅनेज तर केले नसावे ना, अशी शंका ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्यांचा शोध घेण्याची गरज निर्माण झाली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.